इटकूर येथे शिवजयंती निमित्त वसंत हंकारे यांचे व्याख्यान संपन्न. महाराष्ट्राचे आराध्य दैवत कुळवाडी भूषण रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीचे औचित्य साधून सार्वजनिक शिवजन्मोत्सव समिती इटकूर, तालुका कळंब, जिल्हा धाराशिवच्या वतीने जिल्हा परिषद प्रशालेत प्रसिद्ध व्याख्याते व प्रबोधनकार वसंत हंकारे यांचे न समजलेले आईबाप या विषयावर प्रबोधनात्मक व्याख्यान संपन्न झाले. सुमारे तासभर चाललेल्या या कार्यक्रमात आईबापाबद्दल वाढत चाललेल्या अनादराबद्दल आपल्या वक्तृत्व शैलीमध्ये उपस्थितांमध्ये साद घातली. सद्यस्थितीवर भाष्य करताना जिजाऊ, अहिल्यादेवी, सावित्रीबाई फुले या कर्तृत्ववान स्त्रियांच्या कार्याचा आलेख आपल्या दिमाखदार शैलीने उभा केला. वेगवेगळ्या भूमिका निभावणारा बाप उभा करताना सरांनी उपस्थितांच्या हृदयाला हात घातला. यावेळी उपस्थित महिला वर्ग, मुले, मुली यांना आपल्या भावना अनावर झाल्या होत्या. समाजातील वाढणारी व्यसनाधीनता, हरवत चाललेले नातेसंबंध यासारख्या ज्वलंत विषयावर पोटतिडकीने कार्यक्रमात प्रकाश टाकला. यावेळी कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात विद्यार्थी, शिक्षक व गावातील जनसमुदाय उपस्थित होता. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जयंती उत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजसाठी धाराशिव जिल्हा प्रतिनिधी संतोष गिरे.